एकशे नव्वद किलो गांजाच्या तस्करी प्रकरणी तेलंगणा पोलिसांनी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी माजी जिल्हाप्रमुख लक्ष्मी ताठे व त्यांच्या मुलाला नाशिकमधील पंचवटी परिसरात येऊन ताब्यात घेतलं आहे कायमच अस वादग्रस्त असलेल्या लक्ष्मी ताठे यांच्या आधीच शिवसेना शिंदे गटातून हकालपट्टी करण्यात आल्याचं शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं असून लक्ष्मी ताठे व शिवसेना शिंदे गटाचा कुठलाही संबंध नाही असं स्पष्टीकरण यावेळी देण्यात आलं शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी गांजा विक्रीचा व्यवसाय राजरोज सुरू असतो याआधी देखील एका आयशर गाडी भरून गांजा पकडण्यात आला होता या प्रकरणाच्या निमित्ताने नाशिक पोलिसांनी अशा अवैध धंदे करणाऱ्या आणि शहरवासियांचे स्वास्थ्य धोक्यात आणणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करायला हवा अशा प्रतिक्रिया शहरातून उमटू लागल्या आहेत न्यूज महाराष्ट्र ब्युरो नाशिक